झाडझूड झाली, हातपाय तोंड धुवून घेतलं आणि मग म्हणलं चला आता 6 वाजत आलेत, देवाला दिवा लावून घेता येते. त्याचबरोबर एक साईडला भाताचं कुकर लावलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला वरण करून झालेलं आहे. मस्त वरण आज फोडणी दिले. फिक्कं वरण अजिबात नको म्हणलं, फिक्कं वरण खाऊन खूप कंटाळा आलता. मग आज मस्त टोमॅटो हे वापरून झणझणीत वरण केलेलं आहे. त्याच्याबरोबर वाफळता भात खायचा आहे आपल्याला, पण आणखीन शिट्टी व्हायला 2-3 मिनिट बाकी होते. तोपर्यंत काय केलं मग की जे आपलं खायचं दुसरं साहित्य आहे, दुरडी, लोणच्याची भरणी, हे सगळं साहित्य खाली ठेवून घेतलं. तरी पण आता 2-3 मिनिट टाईम आहे, तर म्हणलं चला आता गॅलरीमध्ये जाता येते, कारण ह्या वेळेला मला गॅलरीमध्ये उभं राहायला खूप आवडते. गॅलरीमध्ये कसं ह्या वेळेला पक्ष्यांचे आवाज असतात, पक्षी घरट्याकडे चाललेले असतात, त्याचबरोबर बेंडकुळ्यांचे आवाज असतात आणि मस्त लखलखते बंगले असतात समोर, खूप भारी वाटते. आणि मस्त आकाशात पाहिला तर खूप छान वाटते. आणि मंद तुळशीजवळ ज्या उदबत्ती लावलेली असते त्या उदबत्तीचा वास खूप भारी वाटते. या सगळ्या गोष्टी. त्याचबरोबर म्हणलं चला आता 7 वाजत आलेत, तर बाहेर उंबरट्याजवळ दिवा लावू. आणि असा दिवा लावला ना जसं काय दीपावली आली असं मनाला भासतंय आणि मनालाही प्रसन्न वाटते. आणि नंतर मग तिघांनी मिळून आम्ही जेवण केलं. म्हणलं चला आता पुढचे काम करता येते. पुढचं काम काय म्हणल्यानंतर आता भांडेच. मग घेतले भांडे घासायला. भांडे काही जास्तीचे नाही तर थोडेच भांडे आहेत, कारण जेवायलाही तिघं आणि स्वयंपाकही थोडा. आणि भात वरण तर होतंच, त्याच्याबरोबर 2-3 पोळ्या होत्या, त्याच्यामुळे तेवढ्यात चालून गेलं. आणि तुपाचा डब्बा घासायला लागले होते, तूप सगळं संपून गेलेलं आहे. आता एकतर लक्ष्मी येईलेत आणि गणपती येईलेत, नवीन तुपाचा शोध चालू आहे, कारण विकत्रीचं तूप काय आता आवडेना गेले, त्याचा खूप वास कमी येते. आपण जर घरगुती तूप खाण्याची आपल्याला सवय असेल तर बाहेरचं विकत्रीचं तूप भले ते चितळेचं असो नाहीतर कुठलंही असो अजिबात आवडत नाही. मग म्हणलं चला आता गरम पाणी करून घेतले, कारण आपल्याला घासायचं आहे तुपाचा डब्बा. आणि तुपाचा डब्बा एवढा तेलकट झालेला असते, त्याला गरम पाणी लागतंयच. आणि तुपाचे भांडे म्हणल्यानंतर गरम पाणी हे आवश्यक पडते. तरी मी आता घरी तूप करत नाही, कारण फ्रीज नसल्यामुळं. पण अगोदर पहिल्यापासून मला घरचं तूपच खाण्याची सवय आहे आणि लेकरांनाही तेच तूप आवडते. तरी आता चालू आहे की कुणाकडं आपल्याला तूप भेटतंय ते दोघी तिघींना विचारून ठेवलं आहे, बघू आता कुठं लिंक लागते ते. भांडे झाले आणि लगेच वट्टाही साफ करायचा, गॅस साफ करून घ्यायचा, जेणेकरून झुरळ हे आपल्या घरामध्ये होत नाहीत. आणि रोजच्या रोज वेळच्या वेळेला जर सगळी स्वच्छता ठेवली ना, अशा गोष्टी आपल्या टळल्या जातात आणि अजिबात झुरळ हे घरात कुठंच दिसणार नाहीत तुम्हाला.
आणि मग आता आभाळ यायला लागले, वातावरणात थोडीशी उष्णता आहे. मग 3 टाईम दूध हे तापून घ्यावं लागते आणि काळजीनं संध्याकाळी तापवलं तर सकाळी आपल्याला वेळेवर चहा भेटणार आहे. नाहीतर बऱ्याच वेळेस काय होते की हे दूध नासून जाते आणि सकाळी धावपळ उडती की दूध परत घेऊन या, शोधाशोध. आणि एकतर यांनी असल्यानंतर ताजं दूध रोजच्या रोज भेटते, पण ह्यांनी गावाला गेलेले असल्यामुळं थोडंसं काळजीनंच तापवायला लागली, कारण दूध जर खराब झालं तर सोनूही लवकर जात नाही आणायला. आवरलं बाळा तुझं?
नाही. जाणार होते सुखाने जाऊ द्या की रे. हा.
सुखाने जा. बॅगमध्ये काय काय टाकलं? सगळं टाकलं का नाही?
टाकलंय बरं. जायची सवय झाली आता इतक्या वेळेस. 5 मिनिटात आवरली जाते बॅग.
हो, तरी पण टॉवेल दुसरं न्यायचं आहे का? ओलं झालं असेल ते टॉवेल.
नाही, राहू दे. <laughs> पैसे घेऊन वसूल करायली सगळे तुझा.
अरे ॲटोवाल्यासाठी चिल्लर दिली मी बाळा. ते चिल्लर मागतात ऑनलाईन, कुणाकडं असते कुणाकडं नसते ॲटोवाल्यांकडं. आहेत की.
भिकारी थोडे ना.
तसं नाही आहे, चिल्लर असणं गरजेचं आहे, बाकी काही नाही. 9:15 वाजत आलेत. सोनूच्या गाडीची वेळ झालेली आहे. ट्रॅव्हल्सवाल्याचा फोन आलता आणि निघालाय ते आता जायला, आणि मागं वळूनसुद्धा बघत नाहीत लेकरं. चला आता बटन बंद करते, झोपायची तयारी. आता सगळ्या घरातले बटणं बंद केले आणि निघाले आता झोपायला. आता सोनूला टाटा बाय बाय केलं आणि त्यानं पुण्याला गेलेला आहे आणि 2-3 दिवसासाठी गेलेला आहे. त्याच्यामुळं आज सध्या तरी मला काही वाटेना गेले त्याचं जाण्याचं, कारण लगेच त्यानं 2 दिवसांनी वापस येणार आहे. आणि त्यानं जवळपास 3 वर्षाखाली ज्यावेळेस पुण्याला जाणार होता की इंजिनिअरिंग करण्यासाठी, त्यावेळेस अक्षरशः जे रडून बेहाल झालेली होती मी. 2 दिवस अक्षरशः रडत होते की त्यानं जाणार आहे, त्यानं गेल्यानंतर मला करमणार नाही. कारण कसं होतंय, त्यानं लहानपणापासून प्रत्येक वेळेस काही मी घरामध्ये करायला किचनपाशी करू द्या किंवा काही काम करू द्या, ते जवळपास तिथल्या तिथं तिथल्या तिथं फिरत असते आणि त्याला स्वभाव बडबड आहे, त्याच्यामुळं सतत त्याची बडबड चालू असते आणि मलाही बोलायला कोणीतरी लागते. तर त्याच्यामुळं आमच्या दोघांचं एवढं जमतंय आणि सतत आमची चर्चा, त्याच्यामुळं मला त्यावेळेस एवढा त्रास झाला असणार आहे. आणि नंतर एखाद्या महिन्याने मग मला ही सवय झाली. पण त्यावेळेला ना त्यानं गेल्यानंतर मला एक गाणं आठवत होतं आणि मी ती गाणं, मी एकटी असले ना ती गाणं मी म्हणायची नेहमीसाठीच, कारण मला ती गाणं म्हणल्यानंतर एवढं छान वाटायचं. ती गाणं मला तुमच्याबरोबर शेअर करायचे.
तर मी ते गाणं म्हणते, माझा आवाज अजिबात छान नाही हे मला माहीत. आता मी तुम्हाला ते गाणं म्हणून दाखवते. बाळ जातो दूर देशा, मन गेले वेडाहून, आज सकाळपासून, आज सकाळपासून हात लागे ना कामाला, कृती होई वेड्यावानी, डोळ्याचे ना खळे पाणी, डोळ्याचे ना खळे पाणी. करू दूध जिन्सा नव्या आणि ताजा भाजीपाला, करू लाडक्या लेकाला, करू लाडक्या लेकाला, त्याच्या आवडीचे करू चार सुंदर, काही देऊ बरोबर, काही देऊ बरोबर. नको जाऊ बाळा आता कोणा बाहेर भेटाया, किती शीन इशिकाया, किती शीन इशिकाया. सारखी धावते वेळ भराभर कशी, गाडी थांबेल दाराशी, गाडी थांबेल दाराशी. पत्र धाड वेळोवेळी, जप आपुल्या जीवाला, नाही मायेचे माणूस, नाही मायेचे माणूस. उंच भरारी घेऊन घार हिंडते आकाशी, तिचे चित्त पिल्लापाशी, तिचे चित्त पिल्लापाशी. बाळा तुझ्याकडे माझा जीव असाच लागेल, स्वप्नी तुलाच पाहीन, स्वप्नी तुलाच पाहीन. बाळ जातो दूर देशा, देवा येऊन उमाळा, लावी पदर डोळ्याला, लावी पदर डोळ्याला. कसं वाटलं गाणं मैत्रिणींनो, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचे 9:30 9:45 झाले. तर आता व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Good night, bye.
Geetaच्या दुनियेला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.